जास्त वर झालं. दोन.
दोन घर.
त्या तिकडे जाय, दोन वर जाय, दोन लिहिलेले.
त्यामध्ये त्यांनी कापूस पिकाला शेणखत, कुजलेले खत टाकले म्हणून त्याला काय फायदा झाला? त्यांच्या जमिनीतला सेंद्रिय घटक वाढला आणि जमीन ही पाणी धरून, म्हणजे पावसाचा खंडही पडला, त्यांची पिकं सुकले नाही. म्हणजे आता याला फायदा झाला एवढा. हम्म? तर काय काय सांगायचं आपल्याला, शेणखत
शिवा छान करतोय. चालेल, पुढे जा.
युरियाचा वापरला, पीक हिरवगार झालं. पीक हिरवगार झालं म्हणून काय झालं? चांगलं चांगली गोष्ट सर्वांना आवडती. हम्म? मग किडीला ते हिरवं पीक आवडतं, सगळ्या किडी त्याच्यावर आल्या, खाऊन घेतलं, त्याला उत्पन्न कमी.
नीट आहे का माहिती?
तुम्हाला घरी सांगणार.
सागर एक दोन तीन चार पाच सहा. अरे, सहा पडला. एक पडला. हा पाच. एक दोन तीन चार पाच. चला ठीक आहे. वेदिका ओके. सहा डबल घे पुन्हा एकदा. नाही त्याला द्या पुन्हा एकदा. सहा डबल. एक दोन तीन चार पाच आणि सहा. ठीक. सहा. हा एक दोन तीन चार पाच सहा. चल घे वेदिका डबल पुन्हा एकदा. दोन एक दोन वाचली. पाच. एक दोन तीन चार पाच. अरे तुला कितीदा सांगितलं शिवा, एवढी फवारणी नको करू. कॉकटेल कॅलेंडर अनधिकृत संपलेल्या कीटकनाशकाची फवारणी करू राहिला. वेदिकाला सापानी खाल्लं.
काय माहिती का?
सहा चाले चाले ओके. सहा एक दोन तीन चार पाच सहा वाचली पुन्हा एकदा. तीन आले. चला एक दोन तीन. चला ठीक आहे, ठीक आहे. प्रेम तीन एक दोन तीन. Very good. प्रेम पोहोचला शेवटपर्यंत. अरे प्रेम असं असं कर. एकच शिडी लागली त्याला पा, एवढी मोठी सरळ जाऊन बसला एक्क्याण्णव वर. एक. अरे काय खुशी. कंडिशन टफ झाली. आता कोण पुढे जात?
आता काही साप नाही, आता फक्त पाणी.
अरे जिंकला. एक दोन तीन चार पाच. नाही नाही थोडस बाकी आहे.
सहा पाच सहा पाच सहा.
सहा पाड सहा पाड चार. बरं एक दोन तीन चार. नाही त्याला त्याला दोन नाही पडले पाहिजे. आ!
शरीरातून किती घाम निघतो? हम्म? जितका घाम निघतो तितका आतमध्ये ते घेत बी राहतं. म्हणजे आपलं शरीर काय ते एक पार्सल शरीर आहे. हम्म? हे कीटकनाशके इतके विषारी आहे. हम्म? पण आपण काय शेतकरी हा विषयासोबत करतो. तुम्ही बघा, प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करताना कशाची काळजी घेता? हातामध्ये घालता की नाही ते लोक? काहून घालतं ते? हम्म? का त्याला माहिती विषयासोबत आपण खेळतोय. पण शेतकरी आपले वडील, आपले काका, मामा यांना.